रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चंद्रपूर वनियारी लोकसभेचे भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी आठ एप्रिलच्या विराट जाहीर सभेमध्ये बोलताना काँग्रेसने जे त्यांच्या पोस्टरवर लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई असा जो उल्लेख केला त्यावर भाष्य करताना सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी काँग्रेसच्या राजवटीमध्ये मग आणीबाणीचा काळ असेल एकोणस शिकदंगली असेल इतर दंगलीमध्ये जनतेवर कशा प्रकारचा अमानवी अत्याचार झाला ते जनतेसोबत मांडलं तर काँग्रेसला बोलण्याचं बद्दल अधिकारच नाही परंतु काल काँग्रेसने त्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ हा न टाकता फक्त स्वतःच्या सोयीचा तेवीस सेकंदाचा व्हिडिओ हा समाज माध्यमात प्रकाशित केला तर मी आपल्याला सांगू इच्छितो या जिल्ह्याच्या विकासामध्ये नेहमी सुधीर भाऊनी पुढाकार घेतला या जिल्ह्याचे विकास पुरुष म्हणून या जिल्ह्यातील जनते त्यांना मान्यता दिली आणि काँग्रेस मात्र हे विकासापासून कोस दूर आहे आणि म्हणून काँग्रेसला स्वतःच्या पराभवाची भीती सतावत आहे आणि या भीतीपोटी अशा प्रकारचे चुकीचे व्हिडिओ व्हिडिओला पूर्ण न टाकता स्वतःच्या सोयीचा व्हिडिओ टाकून जनतेला भ्रमित करण्याचा केविलवाणा प्रयत्न काँग्रेस करत आहे परंतु मी काँग्रेसला सांगू इच्छितो अशा प्रकारच्या खोट्या प्रयत्नांना या जिल्ह्यातील मतदार बळी पडणार नाही या जिल्ह्यातील मतदार सुज्ञ आहेत त्या जिल्ह्यातील जनतेच्या जनतेने नेहमी विकासाच्या बाजूने कौल दिला आणि अशा प्रकारचं घाणेर राजकारण काँग्रेसनी करू नये आणि कालच्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ आज आम्ही समाज माध्यमावर टाकतो आणि हा व्हिडिओ निश्चितच जनतेपर्यंत गेल्यानंतर काँग्रेसचा जो खोटा केविलवाना प्रयत्न आहे त्या प्रयत्नात त्यांना कधीही यश मिळणार नाही